10 जानेवारी भारतीय राजकारणामध्ये खूप महत्त्वाची तारीख आहे. आपल्या सगळ्यांना माहितीच असेल मित्रांनो. बघा, एकंदरीत ज्यावेळेस शिवसेनेमध्ये फूट पडली आणि फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे गटाने एकनाथ शिंदे गटाच्या विरुद्ध याचिका दाखल केली का बाबा हे लोक म्हणजे हे 40 लोक जे आहेत ते 40 लोक अपात्र आहेत आणि त्या 40 मधले 16 लोकांची यादी त्यांनी प्रकर्षाने दिलेली आहे. आता त्याच्यावाली सुनावणी सर्वोच्च न्यायालयामध्ये झाली, परत सर्वोच्च न्यायालयाने निकाल कुणाला द्यायला सांगितला? महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षांना द्यायला सांगितला. अध्यक्षांनी आपल्याला सगळ्यांनी बघितलंच असं आपण का म्हणजे वेळ काढूपणाचं धोरण करीत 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 जवळजवळ किती 8-9 महिने लावले. आणि मग त्याच्यानंतर न्यायालयाने असं सांगितलं का तुम्ही 10 जानेवारीपर्यंत निकाल द्या. आणि मग आता आपण बघितलं असेल मागच्या साधारणतः 15व्या दिवसामध्ये जे महाराष्ट्राच्या विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर साहेब, मग त्यांनी त्याच्यावरती सुनावणी घेतली, ती सुनावणी पूर्ण झाली आणि 10 तारखेला त्याचा निकाल द्यायचा आहे. आणि त्यामध्ये काल आपण बघितलं असेल बातमी आली की त्यांची तब्येत बरोबर नाही. मग कधी कधी असं वाटायला लागलं लोकांना, विरोधी पक्षनेते बाकीचे राजकीय मंडळींच्या म्हणजे प्रतिक्रिया अशा आल्या का आता हे आजारी पडलेत म्हणजे निकाल लांबणीवर पडणार. नंतर काल परत बातमी अशी आली का ते एकनाथ शिंदेला भेटायला गेले, मग निकाल काय लागणार? तर एकंदरीत आता निकाल काय लागणार या संदर्भामध्ये बरेच तर्कवितर्क लावले जातात. त्यातला पहिला तर्क असा आहे का एकतर काय करतील ते, एकतर ते असं करतील, 16 जण जे आहे ते 16 जणांना पहिली गोष्ट म्हणजे 16 जणांना अपात्र करतील. आणि मग अपात्र केल्यानंतर एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्रीपद जाणार का? जाणार नाही. आता ते अपात्र केल्यानंतर ते काय करतील, एकनाथ शिंदेला विधान परिषदेवरती घेतील. तसंच देवेंद्र फडणवीसांनी त्याचं सुतोवाच जे अगोदरच केलेलं आहे का बाबा आम्ही एकनाथ शिंदेला जर अपात्र झाले तर मग आम्ही त्यांना काय करू, तर मग आम्ही त्यांना डायरेक्ट विधान परिषदेवरती घेऊ. दुसरी शक्यता अशी आहे, राहुल नार्वेकर म्हणू शकतात निवडणूक आयोगाने शिवसेना जो पक्ष आहे तो शिवसेना पक्ष हा एकनाथ शिंदेकडे दिलाय आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदे हे अपात्र होऊ शकत नाही. तर ही त्यातली दुसरी शक्यता आहे. आणि नंतर तिसरी शक्यता अशी आहे का म्हणजे ती एकदम खूपच रेअर आहे का राहुल नार्वेकर स्वतः राजीनामा देऊ शकतात. आता जर राहुल नार्वेकरांनी स्वतः जर राजीनामा दिला तर मग काय होऊ शकतं, मग विधानसभेला अध्यक्षच नाही, मग निकाल कोण देणार, मग परत नवीन अध्यक्ष निवडा, परत त्या 12 भानगडी करता करता 4-5 महिने निघून जाणार, तोपर्यंत महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका येणार. म्हणजे एकंदरीत मित्रांनो एकतर काय करू शकतात ते दोनच शक्यता आहे. एकतर राहुल नार्वेकर हे 16 जणांना अपात्र ठरवू शकतात आणि किंवा तर राहुल नार्वेकर असं म्हणू शकतात की निवडणूक आयोगाने त्यांच्याकडे पक्ष दिलेला आहे आणि म्हणून ते अपात्र होऊ शकत नाही कारण ते पक्षातच आहेत. तर हे असं मित्रांनो एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लोचा झालेला आहे. आणि आता मित्रांनो त्यातून आता आपल्याला काय भेटणार नाही, आपण फक्त त्यातून मनोरंजन करून घ्यायचं. पण मित्रांनो एकंदरीत म्हणजे साधारणतः 10 जानेवारी ही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप आणणारी तारीख ही नक्कीच आहे.